सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेली होती की ज्याच्यामध्ये एका न्यूजपेपरला जे काही रिक्त असलेली पोलीस भरती होती, म्हणजे 33,000 जागा या पोलीस विभागात रिक्त आहेत अशी एक इन्फॉर्मेशन आलेली होती. ती बातमी अशी पसरली सगळीकडे की त्याच्या पाक चिंध्या करून टाकल्या सगळ्या, की 33,000 जागांची भरती पडणार, 33,000 जागांची भरती पडणार. म्हणजे वस्तुस्थिती किंवा सत्यस्थिती ही कुणाला नको आहे, लक्षात ठेवा. आणि लगेचच तुम्ही 2 दिवस खुश होणार, लगेचच तुम्ही 4 दिवस सॅड होणार, अशा पद्धतीने तुमची अवस्था झाली तर तुमचा फ्लो कसा राहील किंवा तुम्ही निवड यादीत कसं येणार. म्हणून सांगतोय की सत्य परिस्थिती काय आहे त्याच्यासोबत जायला शिका, किंवा आत्ताच्या कंडिशनला मागं काय झालेलं होतं, बातमी कशी आलेली आहे किंवा काय असेल, हे संपूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत की खरंच 33,000 जागांची भरती पडणार का. खूप सारे मुलांचे प्रश्न होते. आज भरपूर ठिकाणी बाहेर फिरलो, काल फिरलेलो होतो, तर प्रत्येक मुलाचं ऑफलाईन बॅचचं सुद्धा, ऑनलाईन बॅचचं सुद्धा आणि पालकांचं सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त विचारणा की सर खरंच 33,000 जागा पडणार आहेत का, म्हणजे आमच्या पोरांचं चांगलं होणार आहे का. जर चांगलं करायचं असतं तर हे महाराष्ट्र असा उघड्यावर पडला नसता. आज 26 तारखेला सत्ता स्थापन करत असताना सुद्धा आज तारीख 4 आले तरी सुद्धा अजून सुद्धा कोणत्या पद्धतीने सत्ता स्थापन झालेली नाहीये. विचार करा, हे लोक 33,000 भरती पाडू शकतात का? ठीक आहे, सो ह्याच्यावरती संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर कालची बातमी ज्यांनी बघितली त्या कालच्या बातमीतलं एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगतो तुम्हाला की जो जुना डाटा होता, ह्याच्या आधी मी जवळजवळ एक 10 दिवस अगोदर व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामधला जवळजवळ 50% डाटा त्यांनी ॲज it is collect केलेला आहे. आता बातमी असतील, त्याच पद्धतीने न्यूज चॅनल असतील, पेपर असेल, हे असेल, त्यांचा थोडासा बिझनेस माइंड सुद्धा असतोय की पूर्ण भरायचं कसं. एखादं पेज असतील, 8 पेज असतील, 10 पेज असतील एखाद्या पुढारीचं किंवा सकाळचं किंवा लोकमतचं किंवा लोकलच्या काय असतील त्यांचं, तर आपल्याला हे भरायचं असेल तर मग काहीतरी करायला पाहिजे. इकडची बातमी तिकडची बातमी, काही लोक 10-10 दिवस जुनी झालेली बातमी सुद्धा परत देतात. आता ह्याच्यामध्ये ह्यांनी काय केलंय की तीच बातमी त्यांनी 50 ते 60% डाटा तोच आहे, म्हणजे 1 लाख संख्येमागे 222 पोलीस पाहिजेत, आता किती आहेत, किती आहेत, सगळ्यात जास्त कोणत्या राज्यामध्ये आहेत, भारतामध्ये कशी अवस्था आहे, आपल्या इंडियामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये महिलांची किती जागा रिक्त आहेत किंवा कशा पद्धतीने आहे, या संपूर्ण विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि ह्याच्या आधी ती 10 दिवस दिलेली होती आणि तीच बातमी एका चॅनलला दिली म्हणजे 10 दिवसांना लगेच पोलीस भरती पडणार आहे का? मग मागच्या वेळी पण तुम्ही तेच म्हणलेलं होता की त्यावेळी सुद्धा भरती पडणार, भरती पडणार. मग सत्यस्थिती मी अजून पण सांगतोय, सोबत काय सुरू आहे किंवा पाठीमागं काय झालंय ह्याच्यावरती थोडाफार विचार करायला पाहिजे. आता 10 दिवसापूर्वी हेच मी विश्लेषण केलेलं होतं जे कालच्या बातमीनं दिलेलं होतं महाराष्ट्राला. त्या बातमीनंतर काही न्यूज चॅनलवाल्यांनी आणि काही न्यूजपेपरवाल्यांनी परत ते उचलले आणि मग बाकी युट्यूब असेल, टेलिग्राम असेल, इकडे तिकडे एवढी माहिती जाते की सगळे जणांच्याकडे 33,000चा आकडा पोहोचलेला आहे. मी अजून पण सांगतोय, या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला सांगतोय, हे 12,000चा आकडा क्रॉस करून दाखवू द्यात मुलं मुली मिळून. 12,000चा आकडा ही क्रॉस करून दाखवू द्यात मुलं मुली मिळून. लक्षात ठेवा, जरी एकनाथ शिंदे म्हटले असतील की आम्ही 25,000ची महिलांची फक्त भरती करून दाखवतो, तर लक्षात ठेवा त्याच कात्रणामध्ये कालच्याच बातमीमध्ये 16.3%, 16.7% महिलांच्या जागा कशा रिक्त आहेत? मग 25,000 जागा कुठून आल्या आणि कशा भरती करणार तुम्ही? का नवीन पदे तुम्ही जमवणार आहे, तुम्ही करणार आहेत नवीन पदे, करतील हे नवीन पदे, यांचीच पदं अजून रिक्त आहेत, अजून कोणत्या पद्धतीने शपथविधी नाहीये. मग अशा बातम्या महाराष्ट्रामध्ये पसरल्या आणि मग मुलांच्या मध्ये एक आनंद उत्सव साजरा झाला की 33,000 जागा म्हणजे not to joke, आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये एवढ्या कुठे जागा भरल्या नाहीत. असं तसं सर 100% भरती होणार आहे का? परत परत सांगतोय, त्या एका बातमीनं फक्त एक न्यूज द्यायची म्हणून दिलेलं आहे, एक न्यूज द्यायची म्हणून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये किती सत्य आहे किती काय नाही. आणि त्याच पद्धतीनं महिलांच्या 25,000 जागा जर रिक्त असतील एकनाथ शिंदे यांच्या मताप्रमाणे, उद्धव ठाकरे यांच्या मताप्रमाणे 18,000 जागा फक्त महिलांच्या रिक्त असतील, लक्षात घ्या त्याच्यात दुप्पट कमीत कमी पोरं असणार आहेत, मुलं असणार आहेत, पुरुष असणार आहेत. 25,000 दुप्पट झाले की ते 50 प्लस हे 25, 75,000 जागा, किंवा उद्धव ठाकरे यांच्या मतानुसार बघा ते 36 आणि 18 म्हणजे एवढ्या जागा रिक्त आहेत, एवढ्या जागा रिक्त आहेत, लक्षात ठेवा. मग देताना 33,000 का दिला, ह्या कोणत्या दिल्या आणि कोणत्या बेसवर दिल्या, हा डाटा कुठनं आला, विचार करण्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. मग लगेचच पोलीस भरती पडणार आहे का सर, एवढ्या मोठ्या जागा आहेत तर? अजून रिक्त जागेचा आढावा यांना 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता द्यायला सांगितलं होता आणि तो आढावा दिल्यानंतर किंवा अहवाल दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्या आणि परत 34 विभागाचा जो का अहवाल आहे रिक्त जागेचा, 34 विभागांनी रिक्त जागेचा अहवाल पाठवलेला होता वित्त विभागाला, आणि एवढं पाठवून सुद्धा ते सगळेचे सगळे अहवाल चुकलेत म्हणून वित्त विभागानं परत रिटर्न पाडले प्रत्येक डिपार्टमेंटला. आणि पाठवल्यानंतर सरकारचं भोगलं. मग अगदी आचारसंहिता आदल्या दिवशीपर्यंत वाटत होतं की रिक्त जागेचा अहवाल गेला असेल, एकंदरीत त्याच्यावरती चर्चा करतील, किती पाडायचं हे सरकारच्या हातामध्ये असणार आहे, निवडणूक आहे त्यामुळे 100% पाडतील असा विश्वास सगळ्यांचा होता. आणि त्यावेळी एक बातमी आचारसंहितेच्या अगोदरच्या 1-2 दिवस अगोदर मी सांगितलेलं होतं की कदाचित असा सुद्धा विषय होऊ शकतो की आचारसंहितेची भीती घालून लोक एकत्र येऊ शकत नाहीत, मुलं एकत्र येऊ शकत नाहीत, भरती न पाडल्यामुळं आचारसंहिता लागल्यानंतर याचा फायदा सरकार घेऊ शकतं आणि सरकारनं त्याचा फायदा घेतला आणि अजून सुद्धा पोलीस भरती पाडलेली नाहीये, अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीने वयवाढीचा विषय झालेला नाहीये, कुठनं कुठपर्यंत काय विषय, कुणाचाही काय कुणालाही काय विषय नाही. आता अजून सुद्धा रिक्त जागेचा अहवाल नवीन येईल, त्याच्यावरती परत समिती बसेल, समिती बसल्यानंतर परत त्यांनी ठरवतील सरकार की किती जागा पाडायच्या आहेत. आता ह्यांच्या जागा भरायला ही तिघांची भांडणं चालू आहेत की मला किती वर्ष, मला किती वर्ष, मलेदार खातं जे आहे, मलईदार खातं ते कोणाला भेटणार, मला ते म्हणते मला पाहिजे गृह खातं, ते म्हणते मला गृह खातं पाहिजे.
विचार करा, ही 8वी आणि 9वी 10वीची जर लोक एवढ्या एवढ्या मोठ्या गृह खात्यावर जाऊन बसत असतील तर त्या गृह खात्यामध्ये किती क्लास 1 अधिकारी आहेत, किती किती आहेत लक्षात ठेवा. जवळजवळ 2.5 लाख पदे ही गृह खात्यामध्ये आहेत. त्यातली क्लास 1 किती आहेत, क्लास 2 किती आहेत, क्लास 3 किती आहेत आणि क्लास 4 किती आहेत विचार करा. ही सगळी ही 8वी आणि 10वीच्या लोकांच्या हाताखाली राबतात. त्यांनी सांगाल तसं करायचं. किती तरी त्यांनी स्ट्रगल केला असेल त्या सक्सेसपर्यंत एखाद्या क्लास 1 अधिकाऱ्यांनी किंवा वर्ग 1 पासून वर्ग 4 पर्यंत. त्यामुळं अजून सुद्धा काही निर्णय जैसे ते आहेत लक्षात ठेवा, जैसे थे. काल काही आरोग्य सेवकचं काही जिल्ह्यातले जे काही डॉक्युमेंट आहेत डीव्ही, ते डीव्ही आहेत ते सगळे कॅन्सल करून टाकलेले आहेत. का कॅन्सल करून टाकले? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्याच्यावरती स्टे लागलेला आहे, त्याच्यावरती कोर्ट केसेसमध्ये चालू आहे सगळा विषय, परत सगळा मॅटर थांबतोय. 2019ला हीच भरतीला पेपर फुटीमुळं परत पेपर घेण्यात आला, त्यानंतर कोविडमध्ये 3 वर्ष आणि परत ही 2 वर्ष, म्हणजे जवळजवळ एक भरती पूर्ण वेळा 6-6 वर्ष लागायला तिथं, 6-6 वर्ष एक भरती पूर्ण वेळा लागायला आहेत. मग या जर एखाद्या पेपरवाल्यांनी जर अशी बातमी दिली की 33,000 जागा रिकाम्या आहेत म्हणून, तर लगेचच भरती पडणार असं होतं का? हे कुठल्या तरी अकॅडमीवाल्यांना कुठं ऍडमिशन करून घ्यायचे आहेत, कुठं तर काय तर करून घ्यायचं आहे, ह्याच्यासाठी असेल ते, बाकी कोणासाठी आहे? मग एखाद्यानं जर हे असंच पद्धतीनं जर व्हायरल केलं तर सगळ्यांनीच व्हायरल करणार, सगळ्यांनीच व्हायरल केलं तर सगळ्यांच्या मध्ये तीच स्थिती होणार. पण पुढच्या 10 दिवसामध्ये काय नाही झालं तर मग काय होणार? अविश्वास जाणार, परत त्या गोष्टीवरती विश्वास राहणार नाही. तुम्ही त्याच पद्धतीनं, त्याच फ्लोनं, त्याच 100% तुम्ही ग्राउंड करणार नाही. मग तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये विचार येणार निगेटिव्ह आणि मग विचार सुरू करायला लागणार, ज्यावेळी भरती पडेल त्यावेळी बघूया ना, आपण त्यावेळी सुरुवात करूया, आपण त्यावेळी सुरुवात करूया, अशी मेंटॅलिटी मुलाची तयार व्हायला. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय आहे की ही जी 33,000ची भरती, जे काही कातरांचा विषय आहे, हा डाटा 60% चोरून घेतलेल्या जुन्या बातमीचा आपण 10 दिवसाआधीच व्हिडिओ बनवलेला होता ह्याच्यावरती की कशा पद्धतीने परिस्थिती आहे म्हणून, आणि तीच बातमी एखाद्या न्यूजपेपरने घेतली आणि ती लेट दिली, फक्त एवढंच झालंय, दुसरी गोष्ट काही नाही आहे. म्हणजे सरकार स्थापन झालं म्हणून लगेच आकडेवारी आली म्हणजे लगेच भरती होणार, चुकतंय. मी तुम्हाला अजून पण सांगतोय, ही जी म्हणतात ना 33,000, त्याच्या निम्म नव त्याच्या 60% 70% भरती काढून दाखवते ती, किंवा 40% म्हणा, चला एवढी भरती फक्त पाडून दाखवतात ही लोक, शक्य नाही. 12,000च्या पुढे भरती जाणार नाही, कारण की फडणवीस आधीच सांगितलेलं होतं की आम्ही 9,000ची भरती करणार. कधी सांगितलेले होते? ज्यावेळी ही आपला वयवाढीचा विषय होता त्यावेळी मुलांना त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही 9,000ची पोलीस भरती लवकरच करणार आहोत, आचारसंहितेच्या अगोदर आम्ही ही भरती पाडणार आहोत, मगच आम्ही निवडणुका घेणार आहोत. आणि हे करत असताना आम्ही ज्यांचं वय निघून गेले त्यांना एक शेवटची संधी देणार आहोत, हे पण ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे माणसांनी. या अजून सुद्धा कोणत्या पद्धतीने काही नाहीये, ना वयवाढ झाली, ना भरती पडली, ना काय होली. आता दुसरी गोष्ट अजून एक, आता डिसेंबर जवळ आलं, नवीन पदभरती ही 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2025 2024 पर्यंत असणार आहे, म्हणजे एक वर्षभराची. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत आहे, म्हणजे एक वर्षाचा पिरियड. एक वर्षाच्या पिरियडमध्ये जेवढी काही मुलं असतील त्यांना संधी भेटणार आहे. पण आणि परत सांगतोय, डिसेंबर नंतर जर ही भरती पडली तर त्यावेळेचा अनेक वर्षाचा विषय होणार आहे. परत ती मुलं रागाने उठणार आहे की आमचं इथं सुद्धा वर्ष एक वाया गेले म्हणून परत एकदा. सो अशा पद्धतीनं ह्या भरतीला हे जे काही प्रमुख मुद्दे आहेत हे प्रमुख मुद्दे परत येणार समोर. ही जी मुलं आहेत या कॅटेगरीत, ह्या वस्तुस्थिती किंवा ह्या कंडिशनमधली, ती परत रस्त्यावर येतील, ते आंदोलन करतील, चक्का जाम करतील, परत सरकारच्या विरोधात जातील. आणि सरकारला हेच पाहिजे आहे, जेवढं काही एखाद्या भरतीला वेळ होईल किंवा प्रॉब्लेम येतील तेवढी भरती लेट, तेवढं भरती लेट झाल्यामुळे सगळं जॉईनिंग लेट, पेमेंट कुणालाही द्यायला लागत नाही. त्यामुळे जेवढं एक भरती जास्तीत जास्त वेळ चालेल, तिच्यावरती केसेस पडतील, तेवढं सरकारला भारी असतं, लक्षात ठेवा. ही वस्तुस्थिती आहे या महाराष्ट्राची. कोविड मधलं सांगितलं, आरोग्य विभागातलं सांगितलं, पोलीस भरतीचं सांगितलं आणि सगळी उदाहरण तुम्हाला दिलेले आहेत की जेवढा वेळ होईल तेवढं ह्या सरकारचा फायदा याच्यामध्ये असतो. त्यामध्ये काय आलं? सो हे जे 33,000चं वारं जे घुसलंय पोरांच्या मध्ये ते पहिला डोक्यातून काढून चाला. अजून एक सांगतोय, मुला मुलींना प्रत्येक एक विनंती करतोय की अशा बातम्या येतच राहतील, याच्यानंतर सुद्धा बातम्या येत राहतील, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा, किती आनंदानं जायचं, किती दुःख करून घ्यायचं, हे सगळ्या गोष्टी तुमच्यावर आहेत. आता आपली जी बॅच सुरू झाली त्यांना मी या गोष्टीपासून पूर्णपणे लांब ठेवणार आहे आणि आमची बॅच सुरू पण झालेली आहे. आपल्याला ह्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीपासून लांब ठेवायचं आहे. भरती पुढच्या 3-4 महिन्यामध्ये पडणार आहे आणि आपण तिथपर्यंत प्रॅक्टिसमध्ये राहणं हे खूप गरजेचं आहे. ह्या विचारानं जो जाईल तो सक्सेसमध्ये पोहोचणार, लक्षात ठेवायचं. भरती पडली नाही पडली, डिप्रेशन आलंय, आत्मविश्वास कमी व्हायलाय सर, काय करू कळण झालंय, या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत. कारण की आपण सोशल मीडियाला टच झालेलो आहे, सगळ्या काही गोष्टी आपण सोशल मीडियावरती बघतोय. त्यामुळं जे काही हे आहे मानसिक अस्थिरता आहे त्या गोष्टीमुळे तयार होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 33,000च्या भरती पडणार काय सर, थोडंसं मार्गदर्शन करा, तर इम्पॉसिबल आहे. कालची बातमी ही तब्बल पाठीमागचं सगळं रिव्हिजन केलंय, त्याच्यामध्ये नवीन काही गोष्टी घातलेल्या आहेत आणि हे भेळ करून बातमी तयार केलेली आहे, यात वेगळं असं काही केलेलं नाहीये. त्यामुळं भरती ही पडेल, पण पहिला ह्यांची घरातली भांडणं जी आहेत, मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद आणि मंत्रिमंडळ, यांची जोपर्यंत भांडणं होत नाहीत तोपर्यंत भरती पडणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यात अजून एक ॲडव्हान्स लेवलला परवा जे हायकोर्टानं राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत, प्रतिज्ञापत्र सादर करायला लावलेलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये जे काही 4 आठवड्यांची त्यांनी मुदत दिली की तुम्ही पोलीस भरतीसाठी कोणत्या योजना राबवणार आहात. 4 आठवडे म्हणजे बघा 7 चौक 28, 28 दिवस म्हणजे 1 महिना, म्हणजे 1 महिना तरी भरती पडणार नाही, सरळ सरळच आहे. म्हणजे डिसेंबर त्यांनी जो सुरुवात केली 3 का 4 डिसेंबर पासून ते 3 ते 4 जानेवारीपर्यंत त्या दिवस पूर्ण होतात. मग तदनंतर भरतीचा विषय आहे, तदनंतर भरतीचा विषय आहे आणि ही वस्तुस्थिती ही मान्य करावी लागेल, ही मान्य करावी लागेल. आणि या दोन्ही सुद्धा गोष्टी तुमच्यापर्यंत मी सेंड केलेल्या आहेत की बाबा कशा पद्धतीने आहे, कुठल्या हायकोर्टानं जे सुनावलं ते पहिलं आपण तुम्हाला व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या युट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं की अशा पद्धतीने सगळी गोष्ट झालेली आहे. त्यानंतर मग सगळ्यांनी मुद्दा उचललेला होता परत आणि त्याच्यावरतीच मार्गदर्शन करतोय की तो 1 महिना झाल्याशिवाय त्यांची 1 महिन्याची जी काही योजना पूर्ण झाल्याशिवाय तर भरती पडू शकत नाही आणि ती योजनेतून जर मुलं ट्रेनिंगमध्ये असतील तर ती कशी त्याचा लाभ घेणार, हा पण एक विषय खूप महत्वाचा आहे ना. सो 30 दिवस जे काही 28 दिवसाचा विषय आहे तो पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही पद्धतीने भरती पडू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. सो बाकीच्या गोष्टी होतील, म्हणजे रिक्त जागेचा अहवाल असेल, त्याच्यावरती त्रुटी असतील, परत आल्यानंतर एकंदरीत किती भरती पाडायची, काय करायचं, तोपर्यंत हे सरकार स्थापन होईल आणि तदनंतर त्याच्यावरती किती परमिशन द्यायची, काय करायचं, कसं करायचं, कितीला मंजुरी द्यायची, सगळ्या गोष्टी ह्या आतल्या आत सगळ्या ठरतील. पण जानेवारी एंडिंगपर्यंत भरतीची पॉसिबिलिटी आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि फेब्रुवारीला तुम्हाला ते एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला फॉर्म भरायला देतील आणि त्यानंतर तुमची भरती जी आहे ती पुढं सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं आता विधानसभा पूर्ण झालेली आहे आणि आता सरकारचे हात निघलेले आहेत, त्यामुळं त्यांच्या मनावरती सगळ्या गोष्टी आहेत. एखाद्या गोष्टीला किती स्पीड घ्यायचा, किती पॉज घ्यायचा, किती वेळ करायचा, या सगळ्या गोष्टी या सरकारवरती डिपेंड आहे का असे लक्षात ठेवायचं. सो ज्या जे विद्यार्थी यावेळी भरतीला लागायचं असेल त्यांना स्पर्धा किती आहे, वस्तुस्थिती काय आहे, किती घाबरून जायचं, किती आत्मविश्वास पाहिजे, सोशल मीडियापासून किती लांब पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात लक्षात ठेवायचं. सोशल मीडिया आपल्यापासून लांब जाणार नाहीये, कारण त्याच्यापासून सरकारला, केंद्र सरकारला खूप मोठ्या प्रमाणात TRP असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी, पैसाच म्हणा थोडक्यात मिळत राहतो. त्यामुळे सोशल मीडिया आपल्यापासून लांब जाणार नाही, पण आपल्याला सोशल मीडियापासून लांब जाता येतं. स्वतः शेवटी आपल्याला कंट्रोल करायचं लक्षात ठेवायचं. सो ह्या 33,000चं जे भांडवल केलंय या महाराष्ट्रातील विविध मीडियानं, ते मात्र कुठं चुकीचं आहे असं सांगतो तुम्हाला. कारण की पाठीमागल्या ज्या गोष्टी ज्यांना माहीत आहेत, आता मी त्याच्यावरती वारंवार 3-4 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत की बाबा कशा पद्धतीने होतं, काय होतं, ही बातमी एकदम जुनी असताना आता नवीन म्हणून कशी समोर आली आणि त्याच्यामध्ये थोडंसं सारवासारव केलेलं आहे, बाकी काही नाही आहे. मग आता विधानसभेच्या नंतर आले म्हणून सगळ्यांना वाटायला लागलं की ही बातमी आताची आहे, नाही आहे, ही विधानसभेच्या आधीची, निवडणुकीच्या आधीची बातमी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणीही या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका, पण तुमचा फ्लो जो आहे अभ्यासाचा तो अशाच पद्धतीनं कंटिन्यू राहायला पाहिजे याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, ज्यांच्या मुंबई लेखीला जवळजवळ 48,000 मुलं, शिपाई असेल, चालक असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल, या 4 घटकातील मुलांनी अजिबात इकडं तिकडं बघू नका. भरती पडणार आहे काय, नवीन पडणार आहे काय, असं होणार आहे, तुम्हाला काय गरज आहे? तुम्ही 2 पावलं फक्त यशाच्या जवळ आहे आणि तुम्ही परत आणि विचारताय, सर माझं मुंबईला लेखीला पेपर बाकी आहे तरी पण नवीन पोलीस भरती पडणार आहे काय? तू जर तुझ्या यशाकडे तो निगेटिव्हनी बघत असेल तर यश तुला निगेटिव्हनी बघणार, लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे लेखी आहे पेंडिंग त्या आदरणीय विद्यार्थ्यांना, मुला मुलींना विनंती करतोय की तुम्ही ह्या गोष्टीकडे फोकस करू नका. तुम्ही फक्त तुमच्या यशाजवळ जे 2 पावलं राहिलेत तिकडे फोकस करा. समजलं काय म्हणतोय? सो या पोलीस भरतीबद्दल जे काही माझं ओपिनियन होतं ते तुम्हाला बोललेलं आहे. तर ह्याच्यावरती वारंवार स्टडी आहे, वारंवार अभ्यास आहे, एवढा अनुभव पण आहे म्हणून एवढ्या गोष्टी सगळ्या बोलतोय. आणि ज्या गोष्टी या कोचला असतील किंवा कुणाला कळत असतील तोच फक्त ह्या गोष्टीवरती बोलू शकतोय. नसेल तर मग आहेच, मग बातम्या आणि बातम्या ह्याच्या पुढे सुद्धा येत राहणार आहेत, ह्याच्या पुढे सुद्धा येत राहणार. परत आणि 2-3 दिवसांनी एखादी बातमी येईल बघा, असं झालंय, तसं झालंय, असं झालंय, तसं झालंय. म्हणजे खरं असेल का? नाहीये. 33,000 आकडा फक्त असेल का? नाहीये. एकदा सांगते 60,000, एकदा सांगतात 50,000, एकदा सांगतात 65,000, एकदा सांगतात 40,000, आज तो पण 33,000. कसं काय?
सो विचार करा, स्वतःला स्ट्रॉंग ठेवा आणि येणाऱ्या भरतीला सामोरं जायचं आहे. आत्मविश्वासानं लक्षात ठेवा आणि निगेटिव्ह गोष्टींचा विचार करू नका. सगळ्या गोष्टी मगापासून सांगतोय, जे अंगठे बहादूर आहेत त्यांच्याच हातात आहेत. 10,000 पाडायची, 9,000 पाडायची, 5,000 पाडायची, 7,500 पाडायची. सेम अशाच पद्धतीने जे फडणवीसांनी बोललेलं होतं की 9,000 पोलीस भरती आम्ही पाडणार आहोत. त्यानंतर एक आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे काही गृहदल आहे, गृह विभाग आहे, त्याच्यात एका सिनियर अधिकाऱ्याने सांगितलं होतं की मी 7,500ची करणार आहे. त्यानंतर विधानसभेच्या अगोदर सत्ताधारी पक्षांची बैठक झाली, त्याच्यामध्ये आणि 12,500 सांगितले होते. तो पण कोण म्हणलं 15,000, तोपर्यंत मध्येच एकनाथ शिंदे बोलले 25,000 फक्त महिला, तो पण उद्धव ठाकरे म्हणतात 18,000 फक्त महिला. काय चाललंय? या आकड्यांचे खेळ आहेत नुसते. या खेळांच्या नादाला आपल्याला लागायचं नाहीये. आपल्याला फक्त यातली एक कोणती जागा मिळवायची, मग ती एक असू दे किंवा 9 असू दे किंवा 12,000 असू दे किंवा 7,500 असू दे, किती पण असू दे, त्यातली एक जागा आपल्याला मिळवायची आहे. आणि मिळवत असताना या आताच्या ज्या इथून पुढच्या जे पोलीस भरतीला स्पर्धा काय आहे अजून सुद्धा मुलांना कळायला नाहीत. अजून सुद्धा मुलांना स्पर्धा म्हणजे काय माहीत नाही आणि ती पोलीस भरती द्यायला यायला लक्षात ठेवा. मग त्यांना कसं कळणार? आपल्याला कॉम्पिटिशनच माहीत नसेल किती प्रमाणात आहे तर आपण तयारी तर कशी करू? समोरच्याला जर हरवायला आपल्याला जर एक 200 दिवस पळावे लागतात किंवा लागत असतील आणि हा फक्त 2 दिवस पळत असेल, 20 दिवस पळत असेल आणि मोठमोठ्या उड्या मारत असेल तर कसं पॉसिबल होईल? समजा काय म्हणतोय, ग्राउंड का 2 दिवसात होणार आहे, ग्राउंड का 20 दिवसात होणार आहे पूर्ण आउट ऑफ, किंवा लेखीचा विषय असेल होणार आहे 2 दिवसात, इम्पॉसिबल आहे. तो लक्षात ठेवा, एक दिवस नाही होऊ शकत पण एका दिवसात हे 100% होऊ शकतं. तो दिवस पुढे येणार आहे. सो आतापासून पॉझिटिव्ह राहा, अशा गोष्टीपासून लांब राहायचं आहे. या 33,000 पोलीस भरतीबद्दल माझा ओपिनियन मगापासून सांगितलेला आहे आणि योग्य ती माहिती म्हणजे आता सध्या काय सुरू आहे, पाठीमाग काय झालं आणि पुढे काय होणार या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. सो स्वतःला अपडेट ठेवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय, चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच पद्धतीने तुम्हाला मोफत इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर पटकन हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, लाईक करा आणि त्याच पद्धतीने आपलं टेलिग्राम चॅनल आहे नवीन, त्याची इन्फॉर्मेशन सगळी तिथं सेंड केली जाते. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही तो जो चॅनल आहे तो चॅनल जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.